वेअरसाठी जे गळे बॅक साईडचे आपण तयार कर म्हणजे घालतो डेली वेअरसाठी ब्लाऊजचे, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघा, चार प्रकारचे मी चार वेगवेगळे बॅक बॅक साईडचे गळे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये राहा आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघा. तर बघू शकता तुम्ही, आपण चार पेपर घेतलेले आहे, डबल घडी केलेली आहे मी सगळ्यांची. तर तुम्हाला मी एक एक करून हे चार गळे दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे ब्लाऊजसाठी. आपण डेली वेअरसाठी जो पण गळा आपण घालतो ते मी तुम्हाला इथं कटिंग करून दाखवणार आहे. तर बघू शकता इथे याची लांबी आहे, याची लांबी आपल्याला घ्यायची आहे आठ इंच. तुम्हाला जितका पण गळा लांबी पाहिजे असेल गळ्याची, जितका पण मोठा गळा तुम्ही घालत असाल तसा गळा तुम्ही इथे टाकू शकता लांबी तुमच्या आवडीनुसार. तर इथे बघू शकता मी अडीच इंचावर मार्किंग केलेली आहे गळा रुंदी आणि याची लांबी आठ इंच घेतलेली आहे. तर आपल्याला इकडं मार्किंग करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने पण आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. आणि इकडनं बघू शकता तुम्ही पाव इंच इतकं आपल्याला आतून घ्यायचं आहे आणि असा छोटा गळा तुम्हाला तयार करायचा आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही असं बाहेरच्या साईडने पण इतकं घेऊ शकता ब्रॉडमध्ये, कारण की जास्तीत जास्त बाया ब्रॉड ब्लाऊज गळा घालत असतात. तर इकडे बघा आता याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही अशाच पद्धतीने तयार करू शकता. ज्यांना जे नवीन असतील, शिकणारे बिगिनर्स असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. तर इकडनं अशी मार्किंग करायची आहे. तुम्हाला जर का कॅनव्हास लावायचा असेल तर तुम्ही कॅनव्हास पण लावू शकता. आणि आपल्याला दीड इंचावरती बाहेरच्या साईडने मार्किंग करून असं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा पद्धतीने हा गळा कटिंग केलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. तुम्ही कॅनव्हासवरती पण हा गळा कटिंग करू शकता. तर हा आपला एक गळा तयार झाला आहे. तर मी तुम्हाला दुसराही गळा दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण दुसरा पेपर घेतलेला आहे. तर इथे पण मी तुम्हाला हा दुसरा गळा दाखवणार आहे कटिंग करून. तर इथे बघा, तसंच तुम्हाला जसं जाड बाया असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही गळा रुंदी तीन इंच घेऊ शकता. तर मी इथे लहान मापाचे दाखवत आहे. तर मी इथे अडीच इंच घेतलेला आहे गळा आणि गळा लांबी घेतलेली आहे मी नऊ इंच आणि खालच्या साईडने मी तीन इंच घेतलेला आहे. आणि याला असं आपल्याला बाहेरच्या साईडने थोडंसं काढून एवढं आपल्याला गळ्याची लांबी घ्यायची आहे आणि असं थोडं आपल्याला असं ब्रॉड घ्यायचं आहे गळा आणि या गळ्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने इथे कटिंग केलेला आहे गळा.
डेली वेअरसाठी जे चालणारे आपले ब्लाऊज असतात, जे आपण गळे घालत असतो नेहमी, त्याची मी तुम्हाला आज कटिंग दाखवत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी याची पण कटिंग केलेली आहे. आपण दोन प्रकारचे गळे दाखवलेले आहेत. आता तुम्हाला मी अजून एक गळा कटिंग करून दाखवत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. आता आपण तिसरा गळा कटिंग करणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही जितकी पण लांबी आपल्याला गळा रुंदी लांबी घ्यायची असते तितकी आपण घेऊ शकता. आता इथे आपल्याला गळ्याची लांबी जितकी पण तुम्हाला आवडत असेल तितकी घ्यायची आहे आणि आपल्याला असं चौकोन बॉक्स तयार करायचा आहे. एक मी तुम्हाला मटका गळा दाखवलेला आहे, एक गोल गळा दाखवलेला आहे. आता इथे आपण चौकोन गळा कटिंग करूया. जो ग्लास गळा असतो तो आपण इथे कटिंग करून घेऊया. आता आतल्या साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि असं आपल्याला आतल्या साईडने गळ्याला अशी मार्किंग करायची आहे. तर बघा मी हा गळा पण आखून दाखवलेला आहे तुम्हाला. तर आपल्याला अशा पद्धतीने गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे आणि तुम्हाला इकडनं बाहेरच्या साईडने पण एवढं कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा हा पण गळा खूप छान तयार झालेला आहे डेली वेअरसाठी. आता आपल्याला व्ही गळा कटिंग करायची आहे. तर इथे बघू शकता आपण डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. आपल्याला चौथा गळा तयार करायचा आहे. तर याची लांबी आपल्याला नऊ इंच घ्यायची आहे आणि इकडनं आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला एक चौकोन बॉक्स तयार करायचा आहे.
थोड़ी नहीं चलेगी।
आता इकडनं आपल्याला असा व्ही गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मी इकडनं व्ही गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की इकडनं थोडंसं असं पसरत करून आपल्याला या गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे थोडीशी अशी या प्रकारे. थोडंसं आपल्याला याला थोडंसं असं शेप द्यायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही असं थोडंसं आपल्याला याला असं मार्किंग करून घ्यायची आहे. थोडंसं बाहेरच्या साईडने काढत काढत आपल्याला या गळ्याला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण व्ही गळा कट केलेला आहे इथे. तुम्हाला जसं पण आवडत असेल तुम्ही त्या पद्धतीने गळ्याची लांबी घेऊ शकता. तर बघू शकता आपण हा पण गळा कटिंग करून घेतलेला आहे. तर आपण चार वेगवेगळे प्रकारचे गळे कटिंग केलेले आहेत. इथे एक आपला व्ही गळा झाला आहे, हा आपला चौकोन गळा ज्याला ग्लास गळा म्हणतात, हे दोन गळे आपले झालेले आहेत. पंखा जरा बंद करा. प्रियांश. आता इथे बघा हा गोल गळा झालेला आहे आपला, हे तीन गळे झालेले आहेत आणि हा आपला चौथा जो आपण पहिले कटिंग केलेला होता मटका गळा. तर तुम्ही अशा पद्धतीने चार गळे डेली वेअरसाठी कटिंग कटिंग करू शकता. तर thanks for watching my video. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.